प्रभाग क्रमांक सव्वीस मधील उद्धवनगर भाग एक येथे श्री लक्ष्मी समर्थ मंदिर प्रांगणात नागपंचमीच्या निमित्ताने झोका बांधून माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मंगळवारी दिनांक एकोणतीस जुलै रोजी महिलांचा महत्वाकांक्षी आणि आनंदाचा क्षण म्हणजेच नागपंचमी सण. या निमित्तानं प्रत्येक घरात नागोबाची पूजा करून आदल्या दिवशी भावासाठी उपवास करीत असतात. प्रत्येक महिला नागपंचमीचा सण आल्यामुळे रात्रभर मेहंदी हाताला लावून घेत असतात. तसेच नागपंचमी सणासाठी नागोबाचा आवडता पदार्थ पुरणपोळी, करंजी असे अनेक पदार्थ करून रात्रभर मोकळ्या जागेत पिंगा फुगडी घेऊन फेर धरत असतात. त्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. नागपंचमीचे औचित्य साधून जुळे सोलापुरातील उद्धवनगर भाग एक येथील प्रसिद्ध जागृत मंदिर म्हणून संबोधलं जाणारं श्री लक्ष्मी समर्थ मंदिर प्रांगणात झोका बांधून त्याचे उद्घाटन चव्हाण आणि प्राप्ती आकाश अलकुंटे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. त्याप्रसंगी श्री लक्ष्मी समर्थ ग्रुपच्या सर्वेसर्वा ज्योती मनोजकुमार अलकुंटे, योग शिक्षिका स्वाती शिंदे, अर्चना अचलेर, अनिता माने, पुजारी काकू आणि श्री लक्ष्मी समर्थ ग्रुपमधील सर्व सेवेकरी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी रत्ने माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा गौरी पुत्रा चंदनाची ओटी कुंकुमकेश्वरा हिरे जडित मुकुट शोभ सोबरा रुचुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतार संसार सारा भुजगेंद्रहार सदा रहासी ध्यायवंती तुझवंती. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजिन म्हणे नमा त्वमेव माता.